साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित होते.
एकतीस हजार कोटीची चाळीस लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हा लाभ मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकरी ह्या योजनेमध्ये या कर्जमाफीच्या याच्यामध्ये पात्र असणार आहे व कोणते जिल्हे या समाविष्ट केलेल्या कर्जमाफीमध्ये व कोणत्या वर्षापासून कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळणार आहे व किती लाखापर्यंत शेतकरी ह्या कर्जमाफीपासून या लाभामध्ये आज सामील होणार आहे, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन आला असाल तर शेतकरी मित्रांनो या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, या कर्जमाफीच्या याच्यामध्ये महाराष्ट्राच्या शेजारील तेलंगणा तसेच झारखंड यामध्ये दोन लाखापर्यंत तेलंगणामध्ये सरसकट कर्जमाफी ही तिथल्या सरकारनं केलेली आहे. शेतकऱ्यांचा अडचणी, कर्जाचा डोंगर व व्याजदर कर्जावरील बघून त्या सरकारने तिथल्या शेतकऱ्यावर कर्जमाफी केली. दोन लाखापर्यंत एकतीस हजार कोटीची भली मोठी कर्जमाफी चाळीस शेतकऱ्यांना लाभ दिला. तर त्याच धर्तीवर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रामधील देखील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळायला पाहिजे. कारण आता सोशल मीडियाचा पॉवरफुल व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्राम यामध्ये जोपर्यंत व्हिडिओ व्हायरल होणार नाही कर्जमाफीचे जितके व्हायरल होणार, आता सत्तावीस तारखेला अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन, त्यामध्ये कर्जमाफीचा मुद्दा हा ऐरणीवर येणे हे गरजेचं आहे. जोपर्यंत सर्व शेतकरी महाराष्ट्रातील जेवढा व्हिडिओ हा व्हायरल करेल कर्जमाफी संदर्भामध्ये, कोणते जे जे व्हिडिओ कर्जमाफीचे आहेत ते ते जास्तीत जास्त व्हायरल केला आमदार खासदारापर्यंत, आता आमदारापर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधानसभेमध्ये, पण एकही आमदार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी बोलायला तयार नाही. आता सरकारमधील आता समोर निवडणूक आहे, काही महिन्यामध्ये येऊन ठेपलेली आहे. तर मित्रांनो, कर्जमाफी हे शेतकऱ्यांना मिळणे अनिवार्य. साडेसहा लाख शेतकरी, सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून महाराष्ट्रातील वंचित आहे. तर या शेतकऱ्यांना किमान आता विधानसभेच्या नो निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणे हे अनिवार्य आहे आणि दोन ते तीन लाखापर्यंत कर्जमाफी मिळायला यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकजूट होऊन आता आवाज उठवला पाहिजे. सोशल मीडियाच्या यानुसार जे जितकं इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, यूट्यूबवर व्हिडिओ व्हायरल होईल फे जे कर्जमाफीचे तेवढ्या शेतकऱ्यांना लाभ होण्याचे चान्सेस जास्त आहे. आणि आपल्या स्थानिक आमदारांना जिथं कुठं असतील तिथल्या आमदारांना तात्काळ फोन करावा. कर्जमाफी विषयामध्ये आपण विधानसभेमध्ये प्रश्न हा मांडणार की नाही की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळायला हवी, हा प्रश्न तुम्ही रेटून धरणार नाही का नाही, हा प्रश्न देखील सर्व शेतकऱ्यांनी विचारायला हवा. तेव्हा जाऊन कुठंतरी आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा हा प्रश्न, हा तिढा हा सुटणारा व साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित हे राहिलेले शेतकरी त्यांना कर्जमाफीचा हा लाभ मिळणार आहे. बहुतांश शेतकरी एक ते दीड लाख रुपयाचं कर्ज आता दोन ते तीन लाखाच्या घरात गेलेलं आहे. तर मित्रांनो, त्या सर्व शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी हे मिळणे अनिवार्य आहे. आणि शेजारी जर राज्य जर कर्जमाफी करत असेल, आता शेतकऱ्यांनी खरीपाची पेरणी केली, काही शेतकऱ्यांच्या भागामध्ये दुबार पेरणीचं तिबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर ओढवलं. कि किती कर्ज घेऊन व किती आता बी बियाणं घेऊन आपल्या शेतामध्ये लावणार आहे. तर यामुळेच कर्जमाफी मिळायला हवी. तर सर्व शेतकऱ्यांनी सोशल मीडियाचा वापर करावा व स्थानिक आमदार खासदारांना लगेच फोन करावा, त्यांना विचारावं की अधिवेशनामध्ये तुम्ही कर्जमाफी संदर्भातला प्रश्न हा मांडणार की नाही मांडणार. त्यानंतर स्वामी <clears throat> स्वाभिमानी संघटना देखील एक जुलैपासून या आंदोलनामध्ये उतरणारा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन की कर्जमाफी शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत तीन लाखापर्यंत सरसकट मिळायला हवी. तर मित्रांनो, एवढीच आशा बागडता बाळगतो की तुम्ही देखील सर्व शेतकरी शेतकरी मित्र आपल्या स्थानिक आमदारांना लगेच फोन करावा की अधिवेशनमध्ये कर्जमाफीचा मुद्दा हा तुम्ही रेटून धरणार की नाही धरणार. जर रेटून नाही धरणार तर आगामी निवडणुकीमध्ये त्यांना कसं धरायचं हे शेतकऱ्यांना चांगलंच माहीत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल हा प्रत्येकाने शेअर करावा, लाईक करावा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.